नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, इथं आपण एक छोटी बाही घेतली आहे, फुगाबाही. तिची आपण पेपर कटिंग करून घेतली आहे. आता आपण तिला कपड्यावर कट करून आपण ब्लाऊजवर कशी शिवायची ती बघणार आहोत. तर चला आपण हिची कटिंग करून घेऊया. बघा, ह्या प्रकारे आपण इथं कटिंग करून घेतले. त्यानंतर आपल्याला इथं मध्यभागावर एक खून करून घ्यायची आहे, मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण हिला बघा चुन्या मारून घेऊया. आपण डायरेक्ट कपड्यावर ठेवून सुद्धा चुन्या मारू शकतो आणि आपण आता हे आधी चुन्या मारून नंतर सुद्धा आपण ही बाही जोडू शकतो पूर्ण तयार करून. तर बघा, इथं मी मध्यभागी एक आपलं कट मारून घेतला आहे. त्यानंतर जी आपण 3 इंचावर जी मार्किंग केली होती आपण तिथं देखील एक कट मारून घ्यायचा आहे. खालच्या साईडने सुद्धा आपल्याला तसेच कट मारून घ्यायचे आहे. आता आपण जी 3 इंचावर कट मारला होता तिथून आपण चुन्या द्यायला सुरुवात करूया.
कोणाच्या फोनमध्ये काढते
त्यानंतर हे बघा, आपण जी ही 3 इंचावर जी मार्किंग केली होती तिथं देखील आपल्याला अशाच चुन्या मारून घ्यायच्या आहे खालच्या साईडने. ह्या चुन्या तुम्हाला उलट्या बाजूने मारायच्या आहे. आपण वरच्या चुन्या त्या साईडने मारल्या, आता खालच्या चुन्या आपल्याला ह्या साईडने मारायच्या आहे. हे बघा किती छान फुगा आलाय. आता आपल्याला खाली काय करायचं आहे, आपला जेवढा दंड घेर आहे आपण तो मोजून घ्यायचा आहे.
आता आपला दंडघेर 5चा होता, तर आपण इथं 5 मोजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1.5 इंच आपली मार्जिन मोजायची आहे. आता बघा एवढे इकडे एक्स्ट्रा होते, इथे एक्स्ट्रा होतंय म्हणजे वरती पण आपलं एक्स्ट्रा होणार आहे. तर आपल्याला पुन्हा एक एक दोन दोन चुने आपल्याला परत मारून घ्यायचे आहे. प्रत्येक फुगाबाहीमध्ये आपण जे माप घेतो त्याच्यापेक्षा एक्स्ट्राच बाही येत असते, त्याच्यामुळं आपण मोजून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एक एक दोन दोन चुने आपल्याला एक्स्ट्रा देऊन घ्यायचे आहे.
ते होतच नाही असं. ते आपल्याला तिथं मोबाईल फोन करताना तिथं जाऊन टाईप करून मगच ते सेव्ह करावं लागतं.
हे बघा,
हा, नाही होत, माझं पण तसंच झालं.
आता आपल्याला खाली पट्टी लावायची आहे. ती पट्टी लावायसाठी बघा, हे बघा माझ्याकडे ही ब्लाऊजची लेस आहे. जर ब्लाऊजची लेस नसेल, ब्लाऊजला लेस नसेल तर तुम्ही आपला जो ब्लाऊज पीस असतो त्याच्यातला कपडा घेऊन देखील तुम्ही ही पट्टी लावू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, बघा ही उलटी बाजू आहे, त्या उलट्या बाजूला आपण हे सरळ भाग आपला खाली ठेवायचा आहे आणि उलटा भाग वरती ठेवायचा आहे आणि मग ही पट्टी लावायची आहे.
अल्बम झाला का नाही आपला?
ही बघा आता ही टीप आपली मारून झाली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा आता ही टीप आपली अशी मारून झाली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा ह्या साईडने आपल्याला असं घ्यायचं आहे आणि इथं असं दुमटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेवढी पण बारीक आपल्याला ही पट्टी पाहिजे आहे तेवढं जास्त इथं दुमटवून बारीक घ्यायची आहे. आणि समजा ही पट्टी जर तुम्हाला खूपच बारीक पाहिजे, पॉपिनसारखी पाहिजे तर ही जी आपण मी जी लेस घेतली आहे ती आपल्याला अगदी कमी घ्यायची आहे, 1च इंचाची घ्यायची आहे. बघा त्यानंतर आपल्याला एक इथे एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ज्या चुन्या मारल्या आहे तर आपला मध्य जो काढला होता, आपण कट मारला होता, तो आपल्या चुन्यांमध्ये दाबला गेला. तर पुन्हा इथे एक मध्य काढून कट करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही मागची आणि पुढची बाजू कट केलेली असेल तर ती बघून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परत फिनिशिंगमध्ये आपल्याला ही बाही कटिंग करून घ्यायची आहे. फुगाबाही जरी असली तरी बाहीला हा पुढचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघा, ह्या प्रकारे मी बाहीला शेप देऊन घेतलाय. आता आपण ही बाही ब्लाऊजवर जोडून घेऊया. हे बघा, जो मध्यभागी आपण कट केला होता तो याच्यावर ठेवायचा आहे आणि आपण ही बाही जोडून घेणार आहोत. मध्यभागूनच आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे बाहीला. आता एका बाजूने आपण जोडून घेतली आहे, आता आपण दुसऱ्या बाजूने पण जोडून घेऊया. हे बघा, आपली कुठेही बाही उरलेली नाहीये किंवा कमी देखील पडलेली नाही. आता आपली ही बाही जोडून झाली आहे. हे बघा, आता मी तिला फिटिंग करून घेते. हे बघा, आता शिवल्यानंतर फिटिंग केल्यानंतर ही बाही कशी दिसते बघा.
हे बघा किती छान फुगा आला आहे, किती छान दिसते आहे. ह्या प्रकारे तुम्ही फुगा बाहीची शिलाई करून बघा आणि मी एक कटिंगचा व्हिडिओ पण त्याच्यावर टाकलेला आहे, तो कटिंगचा व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.